बाई, काय मस्त भाजी बनवली बाई म्या. खरंच ना, एक नंबर भाजी बनली होती बाई. पा, एक नंबर भाजी बनवते तुमची बहीण. हे भाजी पाहून ना असं कितीकच जेवण करावं आणि कितीकच नाही असं वाटते. एक नंबर भाजी बनवली होती मी चिकनची, माहीत आहे, एक नंबर, ते बी विदर्भाच्या फॅशनमध्ये. तर मी कशी भाजी बनवली, काय काय मसाले वापरले, किती किती वापरले, किती सारं तेल टाकलं आणि किती सारं मन लावून मी भाजी बनवली ना, सगळं व्हिडिओमध्ये सांगतो. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, की नाही. एक नंबर झणझणीत तुमच्यासाठी भाजी घेऊन आली. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही कशा आहात? आशा करतो की तुम्ही स्वस्थ राहा, मस्त राहा आणि तंदुरुस्त राहा, आपली रेसिपी पाहत राहा. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी स्पेशल घेऊन आली विदर्भाच्या फॅशनमध्ये एक नंबर झणझणीत चमचमीत एक नंबर धडाकेबाज अशी मस्त भाजी आहे ना चिकनची, ते बी रेसिपी एक नंबर. तर त्यासाठी आपल्याला दीड किलो म्या चिकन आणलं होतं मेजर साहेबांना, दीड किलो चिकन आणलं मस्त. आम्ही बारा तेरा जणं मस्त फॅमिली आहो, लेकरं बाकरं धरून मस्त बारा तेरा जणाची भाजी आहे. तर एका इकडे मस्त पोळ्या बनवणं चालू आहे फटाफट, कारण फटाफट स्वयंपाक झाला पाहिजे. तर मित्रांनो, त्यासाठी मस्त चार पाच मस्त मोठे मोठे कांदे मस्त बारीक कट करून घेतले आणि याची आपल्याला करायची पेस्ट. याच्यात टाकलं मस्त जिरं, धनिया, धने आणि मस्त बिलकुल तेल टाकून याला व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचं आहे आपल्याला. कारण कच्चा कांदा जर ठेवला ना तुम्ही तर तुमची भाजी अजिबात चांगली होणार नाही, सगळा भाजीचा सत्यानाश होणार आहे. तर कांदा आपल्याला व्यवस्थित भाजा लागते व भाजा लागते बरं, एवढं लक्षात ठेवायचं आहे. आपल्याला कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा, खरपूस कांदा भाजून घेतला आहे बा, तुम्ही बघू शकता, एक नंबर कांदा भाजून घेतला आपण. आता या कांद्याले आणि या जेवढ्या मसाल्याले दुनियाभरचे जे मसाले घेतले आपण, टमाटर, धनिया, तीन चार मिरच्या, अद्रक, दुनियाभरचा लसण आणि हे कांदे, या कांद्याले या सर्याले ना मी एक म्हणजे भांड्यातनी टाकून मस्त याला काढून घ्यायचं आहे आपल्याला मिक्सरमधून, आहे की नाही. कारण वा पाट्यावर काही वाटायला पुरत नाही बा, लय जणं आम्ही फॅमिली होतो आणि काही करावं स्वयंपाक आणि काही काय करावं, त्यासाठी म्हणलं मी चला घ्या मिक्सरमधून काढून. तर मिक्सरमधून सगळं काढून घेतलं. चला आता तुम्हाला भाजी बनवणं मी शिकवतो आहे ना, एक नंबर भाजी बनवणं शिकवतो. हॉटेलवाला बी फेला आहे आपल्या पुढे, माहीत आहे. तर चला मस्त लय सारं तेल टाकून घेतलं आहे ना, तेल टाकायचं लय सारं एक नंबर बिलकुल. तेल टाकल्यानंतर जे आपले खडे मसाले असतात ना, तेजपत्ता टाकू त्याच्यात, एक तेजपत्ता टाकून देऊ. काही ते लाकडं फाकडं असतात ते मसाल्यातनी ते टाकून देऊ, काही मिरे धने जे काही आहे खडा मसाला टाकून देऊ आपण त्याच्यात. खडा मसाला टाकल्यानंतर जरा व्यवस्थित तेले इकडून तिकडे तिकडून इकडे असं मस्त फिरवत बसू, आहे की नाही. तर मस्त मसाले टाकल्यानंतर मी इकडून तिकडे तिकडून इकडे मस्त त्याला फिरवलं आणि मग टाकली जे पेस्ट आपण काढली होती का नाही कांद्या बिंद्याची, ते दिले टाकून याच्यात मी आहे ना. आणि आता मस्त फिरवत बसत त्याला पाच मिनिट व्यवस्थित फिरवा, मस्त मन लावून फिरवायचं आपल्या भाजीले.
आणि हे पहा, इकडे मस्त दवडीभर पोळ्या झाल्या करून, एका इकडे स्वयंपाक चालू आहे, एका इकडे भाजी करणं चालू आहे. आणि मस्त व्यवस्थित फिरून घ्यायचा मसाला आपल्याला, एक जीव मसाला फिरवायचा आणि आपलं मन आहे की नाही त्या भाजीतच पाहिजे, इकडे तिकडे नाही पाहिजे. तर आता टाकला मस्त मी चिकन मसाला. हा चिकन मसाला व्यवस्थित फिरून घ्यायचं, इकडून तिकडे तिकडून इकडे मस्त फिरवणं झाल्यानंतर व्यवस्थित फिरून घ्यायचं. हे पहा कसा लाल लाल जरद कलर आला आपल्या त्या मसाल्याच्या, मसाला टाकला की नाही आपण त्याला कलर आला आहे. पहा तुम्ही बघू शकता आहे ना. आता सध्या काही मिरची पावडर टाकली नाही बरं म्या, तो मसाल्याचाच कलर हा असा झाला, चेंज झाला बिलकुल, कारण मसाला व्यवस्थित होऊ दिला. मसाला व्यवस्थित होऊ देसान तुम्ही तर तुम्हा तुमचा मसाला एकदम वेगळा होऊन जाते आहे ना, कलर सोडते बिलकुल एक नंबर. तर हे पहा मस्त मसाला व्यवस्थित होऊ दिला. आता टाकलं त्याच्यात मीठ, मीठ टाकून घ्यायचं आपल्याला चवीनुसार. थोडंसं मीठ पहिलेच टाकलं होतं आपण जे चिकन उकडू घातलं होतं तेव्हा. तर आता टाकलं मिरची पावडर आणि त्याच्यात थोडंसं नमक. आणि आता हे व्यवस्थित बिलकुल एक जीव होऊ द्यायचा. जसा आपला मसाला व्यवस्थित होऊ दिला ना आपण तेलात, तसंच बिलकुल मिरची पावडर बी एक नंबर होऊ द्यायचा. जोपर्यंत मिरची पावडर आपला लाल लाल जरद रंग बदलत नाही तोपर्यंत बिलकुल मसाला होऊ द्यायचा. तर मसाला व्यवस्थित होऊ दिला, मिरची पावडर बी व्यवस्थित होऊ दिली. आता मिरची पावडर मस्त रंग बदलणं चालू केलं, बघू शकता आता रंग बदलणं चालू केलं आपल्या मिरची पावडरनं. हे पहा मस्त रंग बदलला, आता रंग चेंज झाला आपल्या मसाल्याचा, भाजीचा. तर आता टाकली आपण धनिया पावडर. धनिया पावडर बी तशीच करायची बरं, एक नंबर होऊ द्यायची चांगली मस्त झनझन झनझन. आणि आता पहा कसा एक नंबर कलर आला. हा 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 कलर पाहून ना तैच मा तोंडाला पाणी सुटे बरं भाजी बनवत जातो आहे की नाही. एक नंबर भाजी बनली होती आपली, सगळ्यांना आपली तारीफ केली, बस काही घेणं देणं नाही आपल्याला आहे ना. तर हे पहा जे चिकन उकडेल उकड होतं ना ते उकड याच्यात टाकून दिलं. आता हे मस्त व्यवस्थित मसाल्यात होऊ द्यायचं भाऊ. हो, हे जर नाही होऊ दिलं ना मग जेवढी आपण मेहनत घेतली गेली आपली वाया, काही खरं नाही. आता हे जे पीस आहेत का नाही चिकनचे, हे पीस व्यवस्थित या मसाल्यात खतखत खतखत होऊ द्यायचे बरं. हो, तर तर आपली भाजी एक नंबर बनते भाऊ, नाहीतर मग काही खरं नाही. किती का मग तुम्ही टोले घ्या, काही खरं नाही. तर चला आता मस्त व्यवस्थित आपण याले पाच मिनिट मस्त उकळू द्यायचं. पाच मिनिट नाही बा, मी आता दहा मिनिट उकळू घातले होतं याला मस्त व्यवस्थित माहिती झाकण ठेवून मस्त खतखत खतखत पहा कशी मस्त एक नंबर उकडी आली. आता त्याला खतखत होऊ राहिलं, मस्त शिजून राहिलं. जो जेवढा आपण याला शिजू देऊ ना तेवढा तो मसाला याच्या पीसमध्ये जाऊन बसते माहीत आहे. आणि मग टाकली थोडीशी जे मेथी असते का नाही, कस्तुरी मेथी, ते टाकून दिली. आणि मस्त गरम पाणी केलं आणि गरम पाणी सोडलं असता मस्त भाजीतनी. आणि आता मस्त बनला रस्सा एक नंबर बिलकुल विदर्भाच्या फॅशनमध्ये.
तर काय राव, काय सांगू तुम्हाला भावांनो बहिणीनं, अशी भाजी बनली होती ना, आहा हा, असे खाणारे ना मनात कोण केली, कोण केली, कोण केली. म्या म्हटलं म्या केली, म्या केली, म्या केली. अशी भाजी बनवली होती म्या. अशी भाजी बनवली होती ना भाऊ की बस जुबान की हो गई बल्ले बल्ले, माहिती आहे, अशी खतरनाक भाजी बनवली होती. तर मित्रांनो, तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्राला शेअर करा, एक सुंदरशी कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.